आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगी आहे आणि उद्या जो दिवस असणार आहे तो मकर संक्रांतीचा दिवस असणार आहे. मकर संक्रांत हा वर्षातील खूप महत्त्वाचा दिवस असतो. आपल्या हिंदू सणामधला अतिशय महत्त्वाचा आणि वर्षाच्या सुरुवातीचा सण असतो. बघा, वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट यावी, आपल्या मागे लागलेले ज्या काही अडचणी आहेत किंवा विघ्न आहेत ती कायमची दूर व्हावीत, यासाठी बघा मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामे आपण केली तर नक्कीच ती आपल्याला विशेष फलदायी ठरतात. बघा, ज्या त्या तिथीचं विशेष महत्त्व असतं, त्यामुळे ज्या त्या शुभदिनी, ज्या त्या विशेष तिथीला आपण काही कामं, काही उपाय करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि त्या पाण्यानेच घरातील सर्वांनी आंघोळ करायची आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी एक पदार्थ आपल्याला घरामध्ये बनवायचा नाही आहे किंवा तो खायचा देखील नाही, तर तो कुठला पदार्थ आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कुठली वस्तू टाकून त्याने अंघोळ करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, मकर संक्रांतीला म्हणजेच उद्या आपल्याला कुठली कामे विशेष करून संक्रांतीच्या निमित्ताने करायची आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर कुठली कामं आपण वर्ज्य करायची आहे, कुठली कामं उद्याच्या दिवशी आपल्याला टाळायची आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. याच शिवाय आपल्याला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती कापूरबरोबर एक वस्तू अवश्य जाळायची आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, उद्या आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार आणि उद्या आहे मकर संक्रांत. बघा, जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा तो दिवस मकर संक्रांती असा समजला जातो किंवा मकर संक्रांती त्या दिवशी साजरी केली जाते. तर उद्या मंगळवारी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सकाळी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आणि बघा, उद्या संक्रांतीचा पुण्यकाळ मी तुम्हाला सांगते. सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. या पुण्यकाळामध्येच आपण सुगड पूजा करायची आहे. बघा, सवाशीण महिला सुगड पूजा करतात, म्हणजे जे खण असतात त्यांचं पूजन केलं जातं. तर त्यामध्ये जे काही ववसा आपण तयार केलेला आहे, ज्या भाज्या वगैरे असतात, तर ते भरून, ते तांदूळ भरून ते सुगडे पूजले जातात आपल्या देवघरामध्ये. तर हे सुगड पूजन तुम्ही या पुण्यकाळामध्ये करायचं आहे.
म्हणजे जवळजवळ दिवसभर आपल्याला सुगड पूजनासाठी वेळ मिळणार आहे. तर तुम्ही दिवसभरात म्हणजेच चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संध्याकाळपर्यंत हे सुगड पूजन करू शकता. त्याचबरोबर बघा, संक्रांतीला दान केल्याचं खूप जास्त पुण्य मिळत असतं. त्यामुळे उद्या अवश्य गरीब लोकांना किंवा गरजू लोकांना अन्नदान करा. तुम्हाला यथाशक्ती जे जमेल ते अन्नदान करा, पण अवश्य तुम्ही उद्याच्या दिवशी दान हे केलं पाहिजे. बघा, दान केल्याने आपले अनेक जे दोष असतात ते दूर होतात. त्यामुळे बघा, उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही अवश्य दान करा किंवा उबदार कपडे, वस्त्र जे असतात ते अवश्य तुम्ही संक्रांतीच्या दिवशी दान करू शकतात. जर तुम्हाला वस्त्र दान करायचं असेल तर वापरलेले जुने झालेले वस्त्र तुम्ही चुकूनही दान करायचे नाही आहेत. जर तुम्हाला वस्त्र दान करण्याची इच्छाच असेल तर नवीन तुम्ही वस्त्र आणा आणि गरजू किंवा गरीब व्यक्तींना तुम्ही त्यांचं वस्त्राचं दान करू शकता. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे काही दान करायचं आहे ते तुम्ही ठेवून येऊ शकता. बघा, दान करण्याचं संक्रांतीच्या दिवशी अतिशय जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य दान करा. त्याचबरोबर आपल्याला उद्या तिळाचं दान अवश्य करायचं आहे. तिळाचं दान जर आपण संक्रांतीच्या दिवशी केलं तर अनेक आपले पितृदोष किंवा अजून बरेचसे जे दोष असतात आपल्याला ते दूर होतात. त्यामुळे बघा, संक्रांतीच्या या पुण्यकाळामध्ये अवश्य तुम्ही तिळाचं देखील दान करायचं आहे. आता बघा, मकर संक्रांती हा जो सण आहे तो सूर्याशी संबंधित आहे. त्यामुळे उद्या मकर संक्रांती दिवशी आपल्याला लवकर उठून सूर्याला न विसरता अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना जे शुद्ध पाणी आहे किंवा जल आहे ते एका तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कुंकू टाका, थोड्याशा अक्षता टाका, एखादं फूल टाका आणि अशा प्रकारे आपल्याला या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर दोन तीन गंगाजलाचे त्यामध्ये थेंब टाकू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही हे जे अर्घ्य आहे ते सूर्यदेवांना द्यायचं आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला न विसरता हे काम करायचं आहे. घरातील सर्वांनी असं अर्घ्य जे आहे ते सूर्याला देऊ शकता. मकर संक्रांती हा असा एक सण आहे ज्या सणाला आपण काळे वस्त्र परिधान करू शकतो. त्यामागे एक पौराणिक कथा आहे. बघा, असं म्हटलं जातं की जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत होता तेव्हा सूर्याची बायको छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केलेले आणि तेव्हा सूर्य हा त्या सावलीकडे किंवा त्याच्या पत्नीकडे छायाकडे आकर्षित झाला. त्यामुळे बघा असं म्हटलं जातं की मकर संक्रांती दिवशी काळे वस्त्र विशेष करून परिधान केले जाते. आणि त्याला अजून एक कारण आहे, ते म्हणजे बघा हा पौष महिना असतो. पौष महिन्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त असतं आणि जेव्हा आपण असे काळे कपडे घालतो तेव्हा उष्णता आपल्या शरीराकडे खेचली जाते आणि आपलं शरीर हे उबदार बनतं आणि त्यामुळे थंडीपासून आपला बचाव होतो. त्यामुळे मकर संक्रांतीला काळे वस्त्र घालण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया हळ हळदी कुंकू करतात. जर तुम्हाला मकर संक्रांतीचा हळदी कुंकू करायचा असेल तर तुम्ही मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू कधीही करू शकता. उद्या आपल्याला देवांना तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तिळापासून, गुळापासून, त्याचबरोबर शेंगदाण्यांपासून बनलेली जे पदार्थ आहेत त्यांचा नैवेद्य करून तुम्ही देवाला दाखवू शकता. यामध्ये तुम्ही तिळगुळाचे लाडू बनवू शकता, तिळगुळाची चिक्की, शेंगदाण्याची चिक्की बनवू शकता किंवा मग तिळगुळाची पोळी जी असते तर ती बनवून देखील त्याचा नैवेद्य देवाला दाखवू शकता. हा अत्यंत महत्त्वाचा नैवेद्य आहे. याशिवाय तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील देवाला, त्याचबरोबर जे आपण सुगड पूजन केलेलं आहे तर तिथे पण हा नैवेद्य दाखवू शकता. पण तिळगुळाचा नैवेद्य आपल्याला अवश्य उद्या दाखवायचा आहे. आता बघा तुळशीसमोर उद्या सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे. त्याचबरोबर तुळशीला देखील आपल्याला पांढरे तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पांढरे तीळ आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या देवघरामधल्या दिव्यामध्ये देखील चिमूटभर तुम्ही पांढरे तीळ टाकायचे आहेत. उद्या फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, गोमूत्र हे आपल्याला टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या पाण्याने फरशी पुसून घ्यायची आहे. आता बघा दोन हजार पंचवीसमध्ये जी संक्रांत आहे तर यावर्षी संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे शक्यतो उद्या संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या कलरचे वस्त्र, ड्रेस किंवा साडी आपल्याला परिधान करायची नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कारण संक्रांत ज्या रंगावर येते तो रंग वर्ज्य केला जातो, त्यामुळे पिवळा रंग आपल्याला वापरायचा नाही. आता बघा संक्रांतीने हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे असा उल्लेख आहे. त्यामुळे आपल्याला उद्या म्हणजे महिलांनी जाईचं फूल किंवा जाईच्या फुलांचा गजरा हा केसामध्ये माळू नका. इतर दुसऱ्या कुठल्याही फुलांचा गजरा तुम्ही केसामध्ये माळू शकता. त्याचबरोबर बघा आता ज्याप्रमाणे दान करण्याला महत्त्व आहे त्याचप्रमाणे संक्रांती दिवशी स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचे आहे आणि बघा अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे. आपल्याला अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर पंचगव्य असेल, पंचगव्य म्हणजेच काय तर गाईपासून ज्या पाच वस्तू मिळतात, दही, दूध, तूप, त्याचबरोबर गोमूत्र आणि गाईचं शेण, या पाच वस्तूंपासून बनवलेलं असतं ते म्हणजे पंचगव्य. उटण्यासारखी ही पावडर असते. तर चिमूटभर ही पावडर देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. बघा, पण पंचगव्य सगळ्यांकडेच असेल असं नाही, त्यामुळे तुम्ही यामध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल आणि तीळ हे टाका आणि त्याने अंघोळ करा. बघा, जे काही आपले दोष असतात, पितृदोष म्हणा, नजरदोष असतील तर ते सगळे यामुळे दूर होतात. अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी उद्या संक्रांतीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ, गंगाजल आणि गोमूत्र हे टाकून अंघोळ करायची आहे.
त्याचबरोबर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य तुम्ही तिळाचं तेल जे आहे ते अंगाला लावायचं आहे. लहान मुलं असतील तर त्यांची पण मालिश तुम्ही तिळाच्या तेलाने करा. तिळाचं तेल हे विशेष करून संक्रांतीच्या दिवशी आपल्याला वापरायचं आहे. देवघरामधल्या दिव्यामध्ये पण आपल्याला तिळाचं तेल हे विशेष करून संक्रांतीला वापरायचं आहे.
आणि जेव्हा आपण गोमूत्र वापरतो, गंगाजल वापरतो तेव्हा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं, आपले अनेक दोष हे दूर होत असतात. त्यामुळे बघा, आपल्याला उद्या अवश्य या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने अंघोळ करायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन तिथे तुम्ही पवित्र नदीमध्ये स्नान करू शकता. आता बघूयात की उद्या मग मकर संक्रांती दिवशी आपल्याला कुठला पदार्थ हा बनवायचा नाही आहे. तर बघा, उद्या मकर संक्रांती दिवशी अवश्य तुम्ही गोडाधोडाचा पदार्थ बनवायचा आहे. एखादा कुठला पण गोडाचा पदार्थ तुम्ही बनवू शकता. शक्य असेल तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवा, ते शक्य नसेल तर तीळ गुळाचा जो पदार्थ आहे तर तो बनवायचा आहे आपल्याला. बघा, मकर संक्रांतीला तिळगुळाच्या पदार्थांचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तिळगुळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याची चिक्की, तिळगुळाची चिक्की किंवा तिळाची जी गोड अशी पोळी असते ती बनवू शकता तुम्ही. याचा नैवेद्य तर आपल्याला दाखवायचाच आहे. याशिवाय तुम्ही बघा नैवेद्यामध्ये तुम्ही जे सात्विक जेवण आहे ते सर्व बनवू शकता. शक्यतो कांदा लसणाचा वापर तुम्ही टाळायचा आहे. आणि बघा उद्या आपल्याला खीर ही बनवायची नाही आहे, कारण संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे असा उल्लेख आलेला आहे. त्यामुळे पायस म्हणजेच काय तर खिरीचा प्रकार अशा प्रकारे तुम्हाला बनवायचा नाही आहे. मग शेवयाची खीर असेल किंवा रव्याची, तांदळाची असेल, कुठलीच खीर आपल्याला नैवेद्यासाठी बनवायची नाही आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं ना, कधी कधी आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करणं शक्य नसतं, आपण जॉबला असतो किंवा काही आणखी कामं असतात, लहान मुलं असतात, बाळ असतं, त्यामुळे जमत नाही. मग आपण गोड म्हणून खीर करतो. पण बघा संक्रांतीला
यावर्षी आपल्याला खीर बनवायची नाही आहे आणि ती खायची पण नाही आहे. तुम्ही इतर कुठलाही गोड पदार्थ जो आहे तो बनवू शकता.
त्याचबरोबर उद्या संक्रांती दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती एक वस्तू जी आहे ती कापूरबरोबर अवश्य जाळायची आहे. ही तुम्ही वस्तू सकाळी जाळा किंवा संध्याकाळी जाळा चालेल. तर एक डिश किंवा पणती घ्या, त्यामध्ये कापूर घ्या, कापूर प्रज्वलित करा. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर तीळ, दोन लवंगा आणि त्याचबरोबर हे सर्व प्रज्वलित होत असताना त्यामध्ये आपल्याला तुपाची आहुती द्यायची आहे आणि आपल्या कुलदेवीचं, कुलदेवांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तर अवश्य हे उपाय तुम्ही उद्या करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.